शाहुवाडी तालुक्यातील निनाई परळे पैकी चौगुलेवाडी इथल्या नीनू कंक आणि रकुबाई कंक या दाम्पत्याचा वन्य प्राण्याच्या हल्ल्यातच मृत्यू झालाय. मात्र नुकसान भरपाईची रक्कम टाळण्यासाठी आणि स्वतःला वाचवण्यासाठी वन विभाग आपल्यावरील जबाबदारी झटकत आहे. त्यामुळे आठ दिवसात या दाम्पत्याच्या कुटुंबियांना मदत मिळाली नाही तर शासनाच्या विरोधात येत्या शुक्रवारी मोर्चा काढू असा इशारा माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांनी दिलाय. चौगलेवाडी इथल्या कंक दाम्पत्याचा मृत्यू वन्य प्राण्याच्या हल्ल्यातच झालाय. मात्र वन विभाग ही गोष्ट मान्य करायला तयार नाही, तर दुसऱ्या बाजूला पोलीस प्रशासनही आपली बाजू झटकून टाकतंय. या दोन्ही विभागाकडून चालढकल सुरू असल्यामुळं कंक दाम्पत्याला न्याय कधी मिळणार असा प्रश्न माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांनी उपस्थित केलाय. या दाम्पत्याच्या मृत्यू प्रकरणी शासनानं त्वरित लक्ष घालून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सरुडकर यांनी केली आहे. या प्रकरणी दोन्ही विभागांनी समन्वयानं काम करून कंक कुटुंबाला भरपाई द्यावी, अन्यथा येत्या शुक्रवारी तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशाराही सरुडकर यांनी दिलाय. यावेळी शेकापचे नेते भारत पाटील, हंबीरराव पाटील, शिवसेना जिल्हा उपप्रमुख नामदेव गिरी, शिवसेना तालुका प्रमुख दत्ता पवार, विजय खोत, जालिंदर पाटील, विनायक कुंभार, दत्ता वारकरी, तुकाराम पाटील, अमर पाटील, प्रकाश कांबळे, राजेंद्र देशमाने, राजाराम मगदूम, दिनकर लोहार, दीपक कांबळे यांच्यासह शिवसेना उबाठा गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.